जय shivray मित्रांनो, आतापर्यंत आपण शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर काही प्रसंग बघितले. आज आपण शिवाजी महाराजांच्या काळात गुन्हेगारांना कशी शिक्षा दिली जात होती याचं एक उदाहरण पाहूया. आपणा सर्वांना माहित आहे की शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिलं शासन केलं होतं ते रांजेगावच्या पाटलाला केलं होतं. त्याचं नाव होतं बाबाजी गुजर पाटील. आणि सगळ्यांना हेच माहित आहे की त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा होता. तर मोडी कागदपत्रांमध्ये जे मोडीचे कागदपत्र आहे याच्यामध्ये कुठेही बलात्कार या शब्दाचा अंतर्भाव नाही. म्हणजे बलात्कार हा त्या कागदपत्रांमध्ये शब्द नाही, बदअम्मल असा शब्द आहे. आणि बदअम्मल म्हणजे बलात्कार नाही. बदअम्मल म्हणजे रांजेगावच्या पाटलांनी, बाबाजी गुजरांनी त्या स्त्रीवर व्यभिचार केला होता. पण शिवाजी महाराजांच्या काळात हा सुद्धा एक कडक गुन्हा होता, एक भयंकर गुन्हा होता आणि तो शिवाजी राजांना मान्य नव्हता. त्याच्याकरता त्यांनी ज्या वेळेस बाबाजी गुजर पाटलावर तो गुन्हा शाबूत झाला आणि पुरावे त्याच्या सगळे विरोधात गेले, त्यावेळेस महाराजांनी त्याला चौरंग्याची अतिशय कडक शिक्षा सुनावली. आता चौरंगा म्हणजे काय? चौरंगा ही भयानक शिक्षा होती आणि ती शिक्षा म्हणजे खांद्यापासून आपले दोन्ही हात कापून टाकायचे आणि मांडीपासून दोन्ही पाय कापून टाकायचे, त्याला चौरंगा म्हणत असत. हा महाराजांनी जेव्हा त्याचा चौरंगा केला तर महाराजांच्या स्वराज्यात जवळपास 500 गावांचं ते swarajya होतं, तिथे जेव्हा ही बातमी पसरली त्यावेळेस सगळ्यांना कळालं की आपला राजा जो आहे ना हा कोणत्या प्रतीचा आहे. आपण काय केलं म्हणजे राजा आपलं कौतुक करतो आणि आपण काय केलं तर राजा आपल्याला शिक्षा देतो हे प्रजेला कळून आलं. आणि शिवाजी महाराजांनी हे कडक शासन याच्याकरता दिलं कारण बाबाजी गुजरे पाटील होते. पाटील हा गावचा प्रमुख नेतृत्व करणार आहे आणि उद्या जर नेतृत्व करणारा असा व्यभिचारी निघाला तर त्याच्या कृत्याचा प्रभाव सगळ्या गावावर पडतो आणि समाज खराब होतो. त्यामुळे नेतृत्वानी चारित्र्य संपूर्ण असलं पाहिजे हा महाराजांचा कटाक्ष होता आणि त्यांच्या शिस्तीच्या बाहेर त्यांनी कोणाला जाऊ दिलं नाही. स्वराज्यामध्ये त्यानंतर माता भगिनींबद्दल एकही असा घाणेरडा गुन्हा घडल्याची नोंद नाहीये मित्रांनो. आज आपण महाराष्ट्रात बघतो की आपल्या महाराष्ट्रात रोज माता भगिनींवर अत्याचार होतात, बलात्कार होतात, पण त्यांना शिक्षा होत नाही. गुन्हेगारांना कडक शासन झालं पाहिजे आणि ते वेळेवर झालं पाहिजे. वेळेच्या वेळेवर शिक्षा दिली तरच त्यांच्यावर कायद्याचा वचक राहतो, त्यांच्यावर कायद्याचा दरारा राहतो आणि ते घाबरतात. पण आपले फास्ट ट्रॅक सुद्धा गुन्हेगारांना कडक शासन देत नाही, लवकर देत नाही, गुन्हेगार मोकाट सुटतात आणि अनेक माता भगिनींचे संसार उद्ध्वस्त होतात, कित्येकांचे जीवन उद्ध्वस्त होतात. हे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना, जे आपण शिवाजी महाराजांचं रात्रंदिवस नाव घेतो, यांच्याकरता लाजिरवाणी गोष्ट आहे. असं होऊ नये.
याकरता महाराष्ट्र शासनाला सर्वांनी विनंती केली पाहिजे की तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ताबडतोब निर्णय घ्या आणि शिवाजी महाराजांचे एक दोन निर्णय घ्या, गुन्हेगारांना कडक शासन द्या, त्याच्यानंतरच वचक राहील. नाही तर हे असं प्रसंग आमच्या माता भगिनींबद्दल नेहमी घडत राहतील आणि त्यांच्यावर कोणताही वचक राहणार नाही. आणि अजून एक गोष्ट सांगतो की ज्यावेळेस रांझेगावच्या पाटलाला महाराजांनी शिक्षा दिली तर त्यावेळेस महाराजांच्या कार्यालयातून गेलेलं हे पहिलं पत्र आहे आणि त्याची तारीख आहे 28 जानेवारी 1646. महाराज तेव्हा फक्त 16 वर्षांचे होते आणि हे पत्र महाराजांच्या कार्यालयातून गेलेलं पहिलं पत्र आहे त्याच्या गावाला. त्याला जेव्हा गावात सोडलं गेलं तर त्यांचे जे भाऊ होते सोनजी पाटील यांनी महाराजांना विनंती केली की ज्यावेळेस तुम्ही आता याला शिक्षा दिली, इतकी भयानक शिक्षा दिली, पण याचं सगळं मला करावं लागतं, याचा कुटुंब कबिला सुद्धा मला बघावा लागतो. तर त्यांनी महाराजांना विनंती केली की बा गावाची पाटीलकी माझ्या नावावर तुम्ही करून द्या. तर महाराजांना माहित होतं की सोनजी हे फार चांगला गृहस्थ आहे आणि महाराजांनी ठीक आहे मी तुमच्या नावावर करून देतो. पण बाबाजी गुजरांना त्यांच्या ताब्यात देण्याकरता महाराजांनी सोनजी गुजरांकडनं जवळपास 300 होन घेतले, गुन्हेगाराला त्याच्या ताब्यात दिलं कारण त्याला शिक्षा मिळालेली होती. आणि दुसरं, पाटीलकी त्यांच्या नावावर करून देण्याकरता महाराजांनी अधिक 200 होन घेतले. छोट्या छोट्या गोष्टींमधून, प्रसंगामधून महाराजांनी स्वराज्याकरता पैसे उभे केले, कारण त्यावेळेस स्वराज्याला पैशाची गरज होती आणि या पैशाचा उपयोग महाराजांनी लोककल्याणाकरता केला, रयतेकरता केला आणि swarajya श्रीमंत आणि धीमंत बनवलं. त्याकरता आवश्यक असतं की गुन्हेगारांना वेळच्या वेळी कडक शासन देणं. हा प्रसंग जर आवडला असेल तर या चॅनल Garjato Maharashtra ला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. म्हणजे आपण महाराजांचा इतिहास हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अतिशय सोप्या शब्दामध्ये पोहोचवू शकू. तुमचे साथ आणि आशीर्वाद या चॅनल करता आणि माझ्याकरता अतिशय आवश्यक आहे. जय महाराष्ट्र.